आज मी बनवणार आहे gulab jamun आणि तेही एकदम परफेक्ट. याचा कलर, याचं टेक्स्चर बघून तुम्हाला पण ते खावेसे वाटतील. तुम्ही यामधले टेक्स्चर बघा किती ज्यूसी आहे आणि याला बनवण्याची पद्धत अगदी सोपी. तुम्ही याआधी कधी ट्राय केले नसेल तरी नक्की एकदा ट्राय करून बघा, पहिल्या वेळेसच एकदम परफेक्ट बनतील. तर इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अचूक प्रमाण. तर सर्वात आधी मी इथे घेत आहे 400 ग्राम खवा म्हणजेच मावा. याला आपण हाताने 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे एकदम सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. तर gulab jamun बनवताना सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे gulab jamun तळताना फुटतात, व्यवस्थित भिजत नाही. तर तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, एकदम परफेक्ट असे बनतील. खव्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस थोडी अवघड वाटते, याला थोडी मेहनत जास्त लागते, पण ही प्रोसेस करणे खूप गरजेचं आहे. तर इथे मी खव्याला 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित मळून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट असा आपला खवा झालेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये ऍड करणार आहोत पनीर. तर इथे मी 80 ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर खवा आणि पनीर याचं प्रमाण एकदम परफेक्ट पाहिजे तरच gulab jamun व्यवस्थित होतील. तर खवा आणि पनीर याचे जे प्रमाण आहे ना ते 1:5 राहील, म्हणजे जेवढा तुम्ही खवा घेतला असेल त्याचा 1/5 हा आपण पनीर घ्यायचा आहे. म्हणजे मी इथे 400 ग्रॅम खवा घेतलेला आहे तर 80 ग्रॅम पनीर. आता पनीर आणि खवा हेही आपण 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित मळून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. आता यानंतर मी यामध्ये घालत आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर. तुम्ही इथे बेकिंग पावडर ऐवजी खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल, पण खाण्याचा सोडा हा आपण बेकिंग पावडरपेक्षा कमी घालायचा आहे. यानंतर इथे मी घेतलेला आहे 1 कप मैदा. इथे एकदाच मैदा ॲड करायचा नाहीये, थोडा थोडा करून ॲड करायचा. कधी मैदा जास्त किंवा कमी पण लागू शकतो, कारण खवा जर पातळ असेल तर मैदा हा जास्त लागू शकतो आणि खवा जर हा घट्ट असेल तर मैदा हा कमी लागू शकतो. म्हणून स्वतः अंदाजा घेऊन मैदा ॲड करायचा आहे. जर खूप मैदा ॲड केला तर मिश्रण हे खूप कोरडे होऊ शकतं. तर मी इथे हे 5 ते 10 मिनिटे हे व्यवस्थित मळून घेतलेले आहे. तर इथे मला पूर्ण 1 कप मैदा लागला आहे आणि 2 चमचे मैदा मी आणखी ॲड केलेला आहे. तर आपले जामूनचे मिश्रण हे तयार आहे. आता याला झाकून आपण 10 ते 15 मिनिटे हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. तर जामूनचा पाक जो असतो ना तो एकदम सिंपल असतो. तर इथे मी 2 कप साखर घेतली आहे आणि 2.5 कप पाणी. आणि यानंतर मी यामध्ये टाकत आहे 1 इलायची, ही मी सोलून टाकत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे वेलची पूड टाकली तरीही चालेल किंवा केशरचाही वापर करू शकता. याच्याने फ्लेवर हा छान येतो. तुम्ही या पद्धतीने जामून बनवून बघा, एकदम परफेक्ट होतात. जे पॅकेटचे बनतात ना यापुढे ते तर काहीच नाही. तर याचा जो पाक आहे ना एकदम सिंपल आहे. साखर विरघळून झाली की फक्त 5 ते 7 मिनिटे आपण याला शिजवायचं आहे. 5 ते 7 मिनिटानंतर चेक करायचं, थोडासा चिकटपणा आला की आपला पाक तयार आहे. तर इथे आपला पाक हा तयार आहे आणि तिकडे माव्याचे मिश्रण ही व्यवस्थित भिजलेले आहे. आता आपण गुलाबजाम बनवून घेऊया. तर इथे एकदम मऊ असे जामून बनवायचे आहे, अजिबात चिरले नाही पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसे दोन्ही हाताने मऊ जामून बनवायचे आहेत. छोटी छोटी साईज मध्ये बनवायचे आहेत, कारण तळून ते आणखीन फुगतात. हे पहा, अगदी सुंदर असे आपले जामून बनत आहेत, अजिबात चिरत वगैरे नाहीयेत. याच पद्धतीने मी आता इथे सर्व जामून बनवून घेणार आहे. अगदी सुंदर होत आहेत. हे पहा, इथे सर्व जामून हे बनवलेले आहेत मी. आता हे आपण तळून घेऊया. जामून तळताना तेल खूप गरम नाही पाहिजे, हलकसं गरम पाहिजे. तुम्ही आधी एक जामून तळून बघा, परफेक्ट झाला तरच मग बाकीचे जामून टाका. कधी कधी तेलात जामून फुटतात, तर असे झाले तर 1 ते 2 चमचे मैदा आणखीन ॲड करा आणि जामून बनवा. एकदाच खूप सारे जामून तळायचे नाहीयेत, थोडे थोडे करून तळायचे. तुमच्याकडे जर नॉन स्टिकी कढाई असेल तर तुम्ही त्याचा जरूर वापर करा, कारण जामून हे टाकल्या टाकल्या कढईला लगेच खाली चिटकतात. त्यामुळे नॉन स्टिकी कढई असेल तर खूपच छान, आणि जर नसेल तर काहीच हरकत नाही. जामून टाकल्या टाकल्या लगेच आपण त्याला हलक्या हाताने लगेच त्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिटकणार नाहीत. तर इथे जामून हे 7 ते 8 मिनिटे मंद आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत याचा रंग हा सोनेरी किंवा ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी 5 मिनिटे जामून तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलरही अगदी सुंदर आलेला आहे. आणखीन 2 मिनिटे मी याला तळून घेणार आहे. तर इथे मी आणखी 2 मिनिटे हे जामून व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंगही अतिशय सुंदर आलेला आहे, अजिबात फुटले नाही. आता आपण हे काढून पाकामध्ये टाकूया. तुम्ही जेव्हा आपण गुलाबजामुन पाकात टाकाल ना तेव्हा पाक हा खूप गरम नसला पाहिजे, हलकासा गरम पाहिजे, म्हणजे जामून व्यवस्थित पाकात भिजतात. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे आपले जामून बनत आहेत. तर याच पद्धतीने मी आता सर्व जामून हे तळून घेते. तर इथे सर्व जामून हे तळून झालेले आहेत. आता हे पाकामध्ये आपण 1 ते 2 तास भिजवून घेणार आहोत. चला तर मग भेटूया 1 तासानंतर.
तर इथे 1 तास झालेला आहे, आपण बघूया. हे पहा, अतिशय सुंदर असे आपले जामून हे तयार झालेले आहेत. रंगही अगदी सुंदर असा आलेला आहे. एकही जामून फुटलेला नाही, एकदम परफेक्ट झाले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील रेसिपीत.